हरभऱ्याचा हंगाम आता अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे, त्यामुळे आपण अगदी सोप्या भाषेत सामान्य शेतकऱ्याला समजेल इतक्या सोप्या भाषेमध्ये पेरणी ते काढणी इथपर्यंतचं हरभऱ्याचं संपूर्ण लागवड तंत्रज्ञान जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Dnyaneshwar खरात पाटील. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जमिनीची निवड. हरभऱ्यासाठी जमिनीची निवड करत असताना मध्यम ते भारी आकाराची जमीन आपल्याला निवडायची आहे. हलकी, चोपण किंवा चुनखडी असेल अशा जमिनीचा वापर आपल्याला हरभऱ्यासाठी करायचा नाही, अन्यथा काय होतं, मररोग मोठ्या प्रमाणामध्ये लागतो. आता यात दुसरा प्रश्न निर्माण होतो की ज्यांच्याकडे मध्यम आणि भारी आकाराची जमीन नाही अशा शेतकऱ्यांनी काय करावं, तर त्या शेतकऱ्यांनी त्यांची हलकी जमीन तिचा सुद्धा वापर ते हरभरा पीक घेण्यासाठी करू शकतात. फक्त त्यांना थोडं वेगळं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. फक्त मर रोगासाठी आणि अपेक्षित उत्पादन येत नाही म्हणून आपण चोपण आणि चुनखडीयुक्त जमीन ही हरभरे पिकासाठी टाळतो. आता कोणती जमीन निवडली त्यानंतर विषय येतो पूर्व मशागतीचा. पूर्व मशागत करत असताना आपण खरीपाच्या आधी नांगरणी केलेली असते, त्यामुळे परत नांगरणी करायची गरज नाही. परंतु नंतर शेतकरी कोणी रोटावेटर करतं, कोणी कुळवाच्या पाळ्या देतं, कोणी वखराच्या पाळ्या देतं. हे सगळं करत असताना एक काळजी आपल्याला घेणं गरजेची असते. ज्यावेळेस तुम्ही वखराच्या आडव्या उभ्या पाळ्या देता किंवा रोटावेटर करता त्यानंतर जे काय कचरा असतं, ओला कचरा असतो, सुकलेला कचरा असतो, काडी कचरा असतो, हा तुम्ही तसाच ठेवता. हल्ली शेतकरी ते तसाच ठेवतात, पूर्वी शेतकरी ते जाळून टाकायचे, परंतु हल्ली तो कचरा तसाच ठेवला जातो. त्यानंतर मग स्प्रिंकलर त्याच्यावर फिरवले जातात किंवा पाट पाणी दिलं जातं, जमीन ओली होते, त्या कचऱ्यावर बुरशी चढते, त्यानंतर तुम्ही तो हरभरा पेरता, हरभरा पेरल्यानंतर ती बुरशी हरभऱ्यावर चढते आणि बुरशी आणि हरभरा यांचं कधीच जमत नाही, त्यामुळं त्याच्यावर लगेच मररोग लागतो आणि पूर्ण हरभरा उभळायला लागतो आणि मग तुम्हाला त्याच्यामध्ये दुबार पेरणी करावी लागते आणि परत हरभरा तुम्हाला पेरता येत नाही, दुसरं काहीतरी पेरावं लागतं, तुमचा पूर्ण खर्च वाया जातो. म्हणून जो काय ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, आधीच्या पिकाचे अवशेष असतील ते संपूर्णतः वेचून एका ठिकाणी करून ते जाळून टाकणं गरजेचे आहे, अन्यथा तुमचं त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. ही काळजी शेतकऱ्यांनी घेणं गरजेचे आहे पूर्व मशागत करत असताना. ज्यांना हरभऱ्याचं कोरडवाहू क्षेत्रामध्ये हरभरा घ्यायचा आहे त्यांनी काय करायचंय तर जास्तच मशागत करायची नाही, जमीन फोडायची नाही. त्यामुळे काय होतंय की ओलावा लवकर निघून जातो, त्यामुळे जर्मिनेशनला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे कोरडवाहूवाल्या शेतकऱ्यांनी जसं आहे त्याच्यामध्येच लवकरात लवकर जी ओल आहे त्या ओलमध्येच पेरणी करणं गरजेचे आहे. आता आपण जमीन निवडली, त्यानंतर पूर्व मशागतही केली. आता विषय आहे की वाण निवड, वाण कुठलं निवडायचं, तर वाण निवड करत असताना डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं PDKV Kanchan आहे, PDKV Kanak आहे, या वाणाचा तुम्ही वापर करू शकता. फुले विक्रम आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं फुले विक्रांत आहे, त्यानंतर विजय आहे, दिग्विजय आहे, विशाल आहे. हे जे वाण आहेत या किंवा जॅकी 9218 हे सुद्धा एक खूप जबरदस्त उत्पादन देणारं, जुनं असलं तरी सोनं आहे ते हरभऱ्यामधलं, तर याचा तुम्ही वापर करू शकता. किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला प्रायव्हेट कंपनीचे इतर वाण सुद्धा त्याचा अनुभव चांगला असेल तर त्यापैकी सुद्धा एक वाण तुम्ही निवडू शकता. त्यानुसार वाणाची निवड आपल्याला करायची. आता आपण वाणाची निवड केल्यानंतर जे बी आहे त्या बियाला बीज प्रक्रिया खूप गरजेची असते, कारण की हरभऱ्यावर मर रोग येतो, मुळकूज येतो, खोडकूज येतो, इतर बुरशीजन्य रोग येतात. तर त्याच्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं असतं. आता बीज प्रक्रिया दोन प्रकारच्या होतात, एक म्हणजे रासायनिक बीज प्रक्रिया आणि दुसरी म्हणजे जैविक बीज प्रक्रिया. एक गोष्ट शेतकऱ्याने लक्षात ठेवायची आहे की एका म्यानात दोन तलवारी बसू शकत नाही. त्या पद्धतीनं हरभऱ्याला किंवा कुठल्याही पिकाला, कुठल्याही बियाला बीज प्रक्रिया करत असताना कुठल्याही एकाच प्रकारची तुम्हाला बीज प्रक्रिया करता येईल. एक तर तुम्हाला रासायनिक करता येईल किंवा जैविक करता येईल. आता मी तुम्हाला जर जैविक करायचे असेल तर जैविक सांगतो. जैविक बीज प्रक्रिया करत असताना प्रति किलो बियाण्याला 10 ग्रॅम ट्रायकोडर्मा जर सॉलिड फॉर्ममध्ये असेल तर, आणि जर तो लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर 10 ml प्रति किलोला त्या ठिकाणी 5 ते 10 ml, 5 ते 10 ग्रॅम अशा पद्धतीने ट्रायकोडर्माचा वापर तुम्ही करू शकता. आता ही झाली तुम्हाला जैविक बीज प्रक्रिया. जर तुम्हाला रासायनिक बीज प्रक्रिया करायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कार्बनडेझिम हा घटक असलेलं बुरशीनाशक घेऊ शकता, त्याची 5 ते 10 ग्रॅम तुम्ही प्रति किलो प्रमाणे बीज प्रक्रिया करू शकता, किंवा कार्बनडेझिम मॅन्कोझेब हा एक घटक असलेलं तुम्ही बीज प्रक्रियासाठी वापरू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला स्प्रिंट नावाचं भेटतंय किंवा साप बुरशीनाशक भेटतंय, तर याचा सुद्धा वापर तुम्ही बीज प्रक्रिया करण्यासाठी करू शकता. अशा पद्धतीने जैविक किंवा रासायनिक यापैकी कुठल्याही एकच प्रकारची बीज प्रक्रिया तुम्हाला करायची आहे. अनेक शेतकरी काय करतात, पहिली जैविक बीज प्रक्रिया करतात, अर्धा एक तास सुकू देतात सावलीमध्ये, नंतर रासायनिक करतात. अरे जैविकमध्ये जीवाणू असतात, रासायनिकमध्ये विष असतं, ते विष जर त्या जैविक जीवाणू लागलं तर ती मरून जातील. त्यामुळे तुमची कुठलीही एकच फायद्याची ठरते, त्यामुळे कुठलीही एकच बीज प्रक्रिया शेतकऱ्यांनी करावी. आता आपण खत व्यवस्थापन जाणून घेऊयात. खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला बेसल डोस आपण ज्याला म्हणतो, अनेक शेतकऱ्यांना बेसल डोसच कळत नाही. तर पेरणीच्या आधी 2-3 दिवस किंवा पेरणी करत असताना जे खत दिलं जातं त्या खताला आपण बेसल डोस म्हणतो. आता हरभऱ्याला जर कोरडवाहू असेल तर त्याला आपण कुठलं खत देऊ शकतो, तर त्याच्यामध्ये आपण DAP एक बॅग तुम्ही देऊ शकता, तेवढ्यावर तुमचा हरभरा येऊ शकतो. आणि आवश्यकतेनुसार नंतर तुम्ही जर पाऊस वगैरे पडला किंवा एखाद्या पाणी देण्याची व्यवस्था कोरडवाहूमध्ये झाली तर पोटॅश वगैरे देऊ शकता. तसं आपल्या जमिनीमध्ये मुबलक प्रमाणात पोटॅश उपलब्ध आहे, त्यामुळे कोरडवाहूसाठी एक बॅग DAP जर तुम्ही दिलं 50 किलो तर त्यामध्ये सफिशियंट होतं. जर समजा आता कोरडवाहूसाठी एक बॅग DAP जर तुम्हाला मिळालं नाही तर DAPचा दुसरा डोस जर तयार करायचा असेल तर त्याऐवजी तुम्ही 25 किलो युरिया आणि 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट अशा प्रमाणे कोरडवाहूसाठी खत व्यवस्थापन करू शकता. आता ज्यांचा ओलिता खालील हरभरा आहे त्यांच्यासाठी खत व्यवस्थापन सांगायचं झालं तर एक बॅग DAP आणि त्यासोबत 25 किलो म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे अर्धी बॅग पोटॅशची अर्धी बॅग अशा पद्धतीने तुम्ही खत व्यवस्थापन करू शकता पेरणी करताना. आता DAP जर तुम्हाला अवेलेबल होत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी 2 bag single super phosphate, 25 kilo urea, 25 kilo muriate of potash MOP ते पोटॅश, अशा पद्धतीचं बेसल डोस पेरणी करताना खत व्यवस्थापन तुम्ही करू शकता. आता हरभरा पेरणीचा कालावधी कोणता? जर कोरडवाहू हरभरा असेल तर त्याला नैसर्गिक ओलीवर आपल्याला पेरावं लागतं, त्यामुळे ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमचा कोरडवाहू हरभरा पेरून झाला पाहिजे. आणि जो बागायती हरभरा आहे तो ऑक्टोबर 15 तारीख ते नोव्हेंबर 10 तारीख पर्यंत तुम्ही पेरणी करू शकता. आता कोरडवाहूसाठी अजून एक काळजी तुम्ही घेऊ शकता. जर समजा कोरडवाहूला तुम्हाला चांगली उगवण क्षमता पाहिजे असेल तर 4 तास पेरणीच्या आधी ते बियाणं पाण्यामध्ये टाकायचं, भिजू घालायचं, 4 तासानंतर बाहेर काढायचं, ते ओलं बियाणं सुकवायचं, सुकवल्यानंतर त्याला बीज प्रक्रिया करायची आणि डायरेक्ट पेरणीला घ्यायचं. तर तुम्हाला कोरडवाहू क्षेत्रामध्ये चांगली उगवण क्षमता त्या ठिकाणी दिसेल. आणि बागायतीचं जे आहे तर 15 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबरच्या दरम्यान पेरणीचा कालावधी आहे. आणि पाणी तुम्हाला असेल तर थोडंफार लेटही झालं तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त थोडाफार उत्पादनामध्ये कमी जास्तपणा होत असतो. त्यानंतर हरभऱ्याची पेरणी पद्धत. आता पेरणी पद्धत करत असताना काय, जर कोरडवाहू असेल तर 30 बाय 10 म्हणजे 2 ओळीतल्या मधातलं अंतर 30 सेंटीमीटर, 2 झाडाच्या मधातलं अंतर 5 ते 10 सेंटीमीटर अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आणि बागायतीसाठी 45 बाय 10 म्हणजेच काय 45 सेंटीमीटर 2 ओळीतलं अंतर आणि 10 सेंटीमीटर 2 झाडातलं अंतर, अशा पद्धतीने तुम्ही पेरणी करू शकता. आता दुसरं म्हणजे काय माहितीये का की पट्टा पद्धत. पट्टा पद्धतीमध्ये काय आहे की 2 ओळीमध्ये अंतर 1 फूट, त्यानंतर 2 फुटाचा गॅप, त्यानंतर परत 1 फुटाच्या दरम्यान 2, म्हणजे तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतोय तशा पद्धतीने पट्टा पद्धत तुम्ही करू शकता. त्यानंतर बीबीएफ सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर बेडवर सुद्धा 3.5 फुटाची सरी सोडून तुम्ही हरभरा लागवड करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हरभऱ्याच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या पेरणी करता येतील. आता बियाण्याचं प्रमाण किती वापरायचं, मी आतापर्यंत खत व्यवस्थापन सांगितलं किंवा इतर गोष्टी सांगितल्या त्या एकराप्रमाणेच सांगितलेल्या आहेत. आणि शास्त्रीय भाषेमध्ये किंवा कृषी विभाग हेक्टरी असं वापरतो, कृषी विद्यापीठ हेक्टरी वापरतात. शेतकऱ्यांना हेक्टरी गणित कळत नाही किंवा काही शेतकऱ्यांकडे खूप कमी क्षेत्र असतं, त्यापैकी हरभऱ्याचं क्षेत्र खूप कमी असतं, त्यामुळे एकरी आपण ते सांगितलेलं आहे. खताचा डोस मी सांगितला तो एकरीच तुम्हाला सांगितलेला आहे. त्यानंतर आता हे जे बियाण्याचं प्रमाण हे सुद्धा मी तुम्हाला एकरी सांगतो. जर तुमचं छोट्या आकाराचं बियाणं असेल तर 25 किलो एकरी वापरा, जर मध्यम आकाराचं बियाणं असेल तर 30 किलो एकरी वापरा, आणि जर मोठ्या आकाराचं बियाणं असेल तर 35 किलो एकरी ते आपण वापरलं पाहिजे आणि त्याचे जर्मिनेशन सुद्धा आपण तपासून घेतलं पाहिजे. त्यानंतर आहे आंतरमशागत. आंतरमशागतमध्ये दोनच गोष्टी ध्यानात ठेवायच्या. एक म्हणजे तणविरहित शेत ठेवायचंय. तण व्यवस्थापन चांगलं जर केलं तर 20 ते 21% पर्यंत उत्पादनामध्ये त्या ठिकाणी वाढ होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान आपण एक कोळपपाळी घेतली पाहिजे, दुसरी कोळपपाळी नाही केली तरी चालेल. त्यानंतर हरभऱ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो म्हणजे पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन जर चुकलं तर तुमचं उत्पादन पुन्हा खूप तुम्हाला कमी होऊ शकतं. पाणी व्यवस्थापनावर तुमचं उत्पादन डिपेंड आहे, कारण की आता आपण हल्ली बघतो 80% शेतकरी हा ओलिता खालचा आहे हरभऱ्याचा. त्याच्यामुळं पाणी व्यवस्थापन करत असताना पहिलं पाणी हे तुम्हाला 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान द्यायचंय, दुसरं पाणी हे तुम्हाला 45 ते 65 दिवसाच्या दरम्यान द्यायचंय, तिसरं पाणी तुम्हाला हे 75 ते 80 85 दिवसाच्या दरम्यान त्या ठिकाणी द्यायचंय. परंतु हे तीनही पाणी देत असताना अतिरिक्त किंवा जास्त प्रमाणात हरभऱ्याला पाणी द्यायचं नाही.
जास्त प्रमाणात हरभऱ्याला पाणी दिलं की त्याला त्या ठिकाणी उबळायला सुरुवात होते, मररोग लागायला सुरुवात होतो. कारण काय होतं की जे आपण ते पाणी देतो ते पाणी वाहत वाहत जातं, एका ठिकाणची बुरशी दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातं, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात हरभऱ्याच्या पिकावर मररोग लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी हरभऱ्याला पाणी देत असताना मोजकंच पाणी द्यावं, पोटभर पाणी देऊ नये. आणि पोटभर पाणी न द्यायचं असेल तर तुषार सिंचन अर्थात स्प्रिंकलरचा वापर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात करावा. स्प्रिंकलरद्वारे आपण जेवढं लागतं तेवढंच पाणी पिकाला देऊ शकतो. त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळेस फुलं लागायची अवस्था असते त्या फुलं लागायच्या अवस्थेच्या 10 दिवस आधी पाणी बंद करावं आणि त्या पिकाला ताडण द्यावं, पाण्याचा ताण बसू द्यावा, जेणेकरून मोठ्या प्रमाणात फुलधारणा होईल. फुलधारणा झाल्यानंतर ते फुलाचं कळ्यामध्ये रूपांतर होईपर्यंत किंवा छोट्या छोट्या घाट्यामध्ये रूपांतर होईपर्यंत पाणी देणं टाळावं आणि त्यानंतर जेव्हा संपूर्ण घाट्यामध्ये रूपांतर होईल त्यानंतर ते घाटे भरण्यासाठी पाणी द्यावं. ते पाणी पण अतिरिक्त देऊ नये. अतिरिक्त पाणी हे हरभऱ्याला खूप घातक असतं. अशा पद्धतीचं जर व्यवस्थापन केलं तर अपेक्षित उत्पादन तुम्हाला एकरी 10 ते 12 क्विंटल पर्यंत हरभऱ्याचं, गावरान हरभऱ्याचं उत्पादन घेता येईल. त्यानंतरचा विषय येतो कीड व्यवस्थापन अर्थात फवारणी व्यवस्थापन. तर हरभऱ्यावर सगळ्यात महत्वाची आळी कुठली असेल तर ती घाटे आळी आहे, कारण ती घाट्यात शिरते आणि घाटा खाते, म्हणजे हरभरा दाना खाते आतले. तर त्याच्यासाठी आपल्याला फवारणी घेणं गरजेचं असतं. आणि त्यानंतर सरपटणारी आळी, उंट आळी हा सुद्धा आळ्यांचा प्रादुर्भाव ह्या हरभऱ्यावर होत असतो. त्यानंतर धुकं असेल, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव हरभऱ्यावर होत असतो. त्याच्यासाठी नॉर्मल फवारण्या कराव्या लागतात. तर त्या फवारण्यांविषयी मी तुम्हाला जेव्हा फवारण्या घ्यायच्या तेव्हा त्याविषयी तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. त्याकरता हे चॅनल तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजेच तुम्हाला लगेच नोटिफिकेशन सुद्धा येऊन जाईल आणि पुढचा अपडेट तुम्हाला घेता येईल. तर अशा पद्धतीचं सामान्य शेतकऱ्याला समजेल, अगदी शेताच्या बांधावर काम करणाऱ्या अडाणी शेतकऱ्यालाही समजेल, इतक्या सोप्या भाषेत आपण हरभऱ्याचं संपूर्ण लागवड तंत्रज्ञान सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.